नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी निघालेली आहे कॉलेजला. सो मला माहिती आहे बऱ्याच दिवसांपासून माझे ब्लॉग आलेले नाही आहेत. परत नंतर मुंबईवरून येताना रिटर्न मला शूट करता आला नाही काही कारणांमुळे, बट मी ट्राय करेन आता रेग्युलर ब्लॉग अपलोड करायचे. सो आता मी कॉलेजमध्ये निघाले admission घेण्यासाठी. सो admission घेणार, आधी प्रमोट करून घ्यावं लागतं, प्रमोट करून घेणार, त्यानंतर फॉर्म भरावा लागतो, प्रॉस्पेक्टस भरावा लागतं, ते सगळं फॉर्मॅलिटीज करून सगळं admission वगैरे घेणार आहे. आणि बस फ्रेंड्स पण येतात आहे. आता चालली आहे मेसला, आधी मेसला जाणार, जेवण करणार आणि मग जाणार आहे कॉलेजला. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
तर जेवणामध्ये आहे शिमला मिरचीची भाजी, चपाती, राईस आणि कढी पण आहे, बट मी हे खाल्ल्यानंतर घेणार आहे. तर आता कॉलेजमध्ये पोहोचलेली आहे. फ्रेंड्स माझे प्रॉस्पेक्ट भरतायत आणि मला फॉर्म भरायचे आहे. तर अजून सर बिझी आहेत. सगळ्या फॉर्मॅलिटीज झाल्या, admission घेऊन झालं आणि आता आम्ही घरी निघालो आहे. येस. त्यानंतर मी घरी आली, फ्रेश वगैरे झाले आणि त्यानंतर आम्ही खायला बसलेलो आहे. सगळेजण घरून काही ना काहीतरी आणलेलं असतं, तर आम्ही इथे आता नाश्ता करायला बसलो आहे, खातो आहे काहीतरी टाईमपास. सो या खायला. आता वाजलेले आहेत 6 आणि मी ते स्वामींची पूजा करते आहे. त्यानंतर जाणार आहे ट्युशनला.
आता मी निघालेली आहे क्लासला ट्युशन घेण्यासाठी. त्याच्या आधी प्रतीक्षासोबत जाणार आहे. तिला क्लास लावायचा आहे. कशाचा क्लास लावायचा आहे प्रतीक्षा?
MSc IT.
So तिला क्लास लावायचा MSc IT. तर आम्ही निघालो आहे आता. आधी तिथे थोडीशी एन्क्वायरी करणार आणि मग ती येईल रिटर्न आणि मी जाईल ट्युशनला. चला.
आम्ही पोचलो क्लासमध्ये आणि मॅमच नव्हत्या तिथे, त्यामुळे रिटर्न यावं लागलं. तर मंडळी, ह्यांना भेटा, हे आहेत माझे स्टुडंट. ह्यांचा मी ट्युशन घेते. या.
तर 8 वाजता ट्युशन वगैरे झालं, त्यानंतर मी मेसला गेली, जेवण वगैरे झालं आणि मग मी रिटर्न आली रूमवरती. आणि मग आता इथे जेवण वगैरे सगळं झालं. ह्या लोकांचं त्यांच्याबरोबर गप्पा मारत होती, त्यांचं जेवण होईपर्यंत. त्यांचा ॲक्च्युली टिफिन आहे आणि मी तिकडे जाऊन जेवते, माझी खानावळ आहे. सो येस, आता बसलो आहे आम्ही जस्ट असंच गप्पा मारत. मोबाईलमध्ये कोणाचं काही काम असेल तर ते करतायत. येस, आज पुरतं एवढंच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री. आणि मी ट्राय करेन रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचे. या, बाय बाय.